Mahur शहरात वनविभागाची परवानगी नसल्याने धनोडा ते कोठारी या महामार्गाचे मालवाडा घाटात काम बंद आहे. काम सुरू असताना अर्ध्या रोडवर सिमेंट कॉन्क्रीटच्या पहिल्या थराचे काम झाले आहे. त्यावरूनच अवजड वाहनासह लहान मोठ्या वाहनाची सारखी वर्दळ सुरू आहे. या पावसाळ्यात बांधकाम न झालेल्या नालीतून वाहणाऱ्या पाण्याने अस्तित्वात असलेला रस्ता खचून तिथे मोठी कपारी पडली आहे आणि त्यावरूनच वाहने धावत आहेत. त्यामुळे कधी मोठी दुर्घटना घडेल याची शाश्वती देता येत नाही. असे असले तरी संबंधितांनी मात्र या गंभीर बाबीकडे पूर्णतः दुर्लक्ष केले आहे. धनोडा ते कोठारी या महामार्गाच्या कामाचा शुभारंभ पंधरा सप्टेंबर दोन हजार एकोणवीस रोजी झाला. सुमारे पन्नास वर्षानंतर हा परिसर आपल्या ताब्यात असल्याचे वनविभागाला उमगले. त्यामुळे परवानगी मिळेपर्यंत तिथलेच नव्हे तर संपूर्ण कामच बंद ठेवण्यात आले आहे. वाहत्या पाण्याने अर्धा अधिक रस्ता खचून मोठी कपारी पडल्याने कुठलीही दुर्घटना घडू नये ही काळजी बाळगून युवा सेनेचे शहर प्रमुख संदीप गोरडे, गोकुळ गिरनुले, राम जयस्वाल व वसीम शेख यांनी तिथे दगडाचा आडोसा केला आहे.
दादा, महामार्गाचं काम सध्या रखडलेलं आहे. या पावसाळ्यात पाणी वाहून हा रोड अर्ध्या अधिक खचलेला आहे. हा रहदारीचा मार्ग आहे. या संदर्भात आपण आपल्या वरिष्ठाकडे हे ही जी परिस्थिती आहे ही कळवाल अशी अपेक्षा आहे.
Mahur तेल तालुक्यातील सर्व वरिष्ठ पत्रकार आणि नागरिक यांनी सर्वांनी मिळून ज्या एकशे एकसष्ट नॅशनल महामार्ग या कामाचं निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे, त्याचं उदाहरण म्हणजे वरून रोड झालेलं आहे पण रोडच्या खालून दहा फूट आत पोखरलेलं आहे. नशीब चांगलं, याच्यावरून एखादा वाहन गेलं की पुढचं काय झालं होणार होतं किंवा होईल हे सांगता येत नाही. अशा कामाला जबाबदार कोण? सगळे म्हणतात की हे जागा फॉरेस्टमध्ये आहे. माझ्या मते हे पन्नास वर्षापासून इथं वाहतूक चालू आहे, आतापर्यंत का रोखलं नाही?
म्हणजे एवढं मोठी आता ही कपार पडली, अर्धा अधिक रोड खचलेला आहे, पण कुठलंही इथं सूचना पत्रक दिसत नाही आणि गाड्यात वर्दळ सारखी आहे.
खचलेलं आहे हो. म्हणून सांगलं, निकृष्ट दर्जाचा आणि बेजबाबदार कॉन्ट्रॅक्टर कोणी असो ते,
यंत्रणा कर बेजबाबदारच म्हणावं लागेल ना आपलं.
त्यांच्या निष्क्रियतेमुळे, त्यांच्या दुर्लक्षतेमुळे आज या आमच्या माहूरवाशाचं एखाद्याचं बरं वाईट झालं असतं त्याला जबाबदार कोण? त्याला शासन जबाबदार आहे की कॉन्ट्रॅक्टर आहे की जनता आहे, हे काही सांगता येत नाही. तरी पण ते आमचे जागृत पत्रकार येऊन जे पुढे जे अनिष्ट घडणार घडणार होतं सगळ्यांना सावध केलं, त्याच्यामुळे थोडंसं टळ आहे. तरी पण जे ठेकेदार आहे त्यांनी कृपया याच्याकडे लक्ष घालून त्वरित या रस्त्याची दुरु दुरुस्ती करून सगळं एक हां काम सुरू करावं अशीच आमची अपेक्षा आहे.
Thank you.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.